36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. वर्धा जिल्ह्यातील कारंजा घाडगे तालुक्यातील एका विवाहित 31 वर्षीय महिलेनं सासरच्या आणि पतीच्या सततच्या मानसिक छळ आणि शारीरिक त्रास, त्याचप्रमाणे आईवडिलांना सतत पैशाची मागणी करत असलेल्या त्रासामुळे स्वतःच्या राहत्या घरी घरची मंडळी घरी हजर असतानाही वरच्या खोलीमध्ये गळफास लावून आत्महत्या केली आहे. मृतक महिलेचं नाव शीतल नितीन देशमुख, वय वर्ष 31. मृतक महिला एक मुलगा असून तो 5.5 वर्षाचा आहे. पती हा नितीन देशमुख आरोग्य विभाग कंत्राटी कर्मचारी असून त्याला अटक करण्यात आली आहे. परंतु मृतक महिलेच्या आईवडिलांची नियमानुसार शासनाला मागणी आहे की आरोपी नितीन देशमुख याला कर्मचारी पदावरून तातडीने पदमुक्त करण्यात यावे. 48 तास कर्मचारी पोलीस कस्टडीमध्ये राहिल्यानंतर त्याला विनाविलंब सेवेतून कार्यमुक्त केलं जातं. हा शासकीय नियम असतानाही वरिष्ठ आरोग्य अधिकारी कोणाच्या आशीर्वादानं आरोपीला वाचवत आहे हा प्रश्न जनसामान्यांमध्ये निर्माण झाला असून नितीन देशमुख आरोपी असून तो तात्काळ कार्यमुक्त व्हावा यासाठी गेल्या 20 दिवसांपासून मृतक शीतलचे नातेवाईक वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे न्याय मागण्यासाठी वारंवार जाऊन सुद्धा त्यावर अजूनही कोणत्याही वरिष्ठ अधिकारी यांना न्याय मिळवून दिला जात नाहीये. नितीन देशमुख संबंध सोबतची ही महिला कर्मचारी सुद्धा यांनी लक्ष दिलं नाहीये. मृतक शीतलचे आईवडील आई आशा रामदासजी ढोले, वडील रामदास काशीराम ढोले तसेच भाऊ तुषार रामदासजी ढोले यांची मागणी आहे की नितीन देशमुख यांना शासकीय नियमावरून पदावरून विनाविलंब पदमुक्त करण्यात यावे. याकरिता वर्धा जिल्हा परिषद येथील सीईओ साहेब यांना नुकतंच निवेदन देण्यात आलं. या घटनेतील आरोपीला वाचवण्यासाठी एका विशिष्ट राजकीय पदाचा दबाव अधिकारी वर्गावर असल्याची जिल्ह्यात चर्चा आहे. प्रकरण दडपवण्याचे प्रयत्न केल्यास मृतकाच्या नातेवाईकांनी जिल्हा परिषद वर्धासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे.
G9 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते आज आपण वर्धा जिल्हा या स्थळावर आले असून येथील एक परिवाराची समस्या जाणून घेऊया. तुमचे नाव?
तुषार रामदासजी ढोले. माझी ताई 6 ऑगस्ट 2025 रोजी त्यांचे पती, त्यांचे सासू सासरे यांच्या त्यांनी प्रयुक्त केलं मरण्यास व ते मरण पावले. मरण पावले असता ते त्यांचे पती, ताईचे पती जे माझे भाऊजी नितीन श्रावणजी देशमुख हे आरोग्य विभागात BCM पदावर कार्यरत असून त्यांच्या नियमावलीमध्ये लिहून स्पष्टपणे लिहून असल्याचे आहे की कोणतीही कारवाई झाल्यास 48 तासामध्ये त्यांना नोकरीवरून कार्यमुक्त करण्यात यावे.
काय नाव आहे त्यांचं?
पण तरी बी आम्ही त्यांच्यापर्यंत, त्यांच्या ऑफिस जिल्हा परिषद वर्धा इथंपर्यंत आम्ही अर्ज सादर केले, अर्ज नेऊन दिले, पण
त्यांना अटक केला आहे.
त्यांचा आम्हाला आणखी काही पाठपुरावा मिळाला नाही व त्यांना सेंट्रल जेलमध्ये एक महिना होत आहे, ते बंद आहे, तरी बी त्यांच्याविषयी आम्हाला काहीच पाठपुरावा नाही व त्यांना कार्यमुक्त केलेलं नाही. अगर जर कार्यमुक्त त्यांना नोकरीवरून केलं नाही तर आम्ही जिल्हा परिषद वर्धा यांच्यासमोर आमरण उपोषण करेन.
फक्त आमची मागणी एवढीच आहे की बस त्यांना त्यांच्या जॉबवरून म्हणजे नोकरीवरून कार्यमुक्त करण्यात यावे, तेव्हाच माझ्या बहिणीला न्याय मिळेल.
तुमची मागणी काय?
मी कॉम्रेड दिलीप शापामहू, महाराष्ट्र राज्य शेतमजुरींचा महाराष्ट्राचा मी पुढारी आहे. मी वर्धा जिल्हा परिषदमध्ये यासाठी आलेलो आहो की कारंजामध्ये नितीन देशमुख नावाचा एक आरोग्य कर्मचारी आहे, समूह संघटक आहे आणि त्यांची जी पत्नी आहे शीतल देशमुख, ही सातत्यानं शीतल देशमुखला तो टॉर्चर करत होता, त्रास देत होता, प्रचंड यातना देत होता, मानसिक शारीरिक यातना देत होता. आणि या संपूर्ण गोष्टीला कंटाळून गेल्या काही दिवसापूर्वी शीतल यांनी आत्महत्या केली आहे. ते त्यांच्या आत्महत्यास प्रवृत्त आहे आणि ते ज्या पदावर कार्यरत आहे, 48 घंटे झाल्यानंतर त्या पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही, या देशातला कायदा सांगतो. आणि ज्यावेळेस हा कायदा सांगतो तर सर्वांसाठी तो कायदा लागू आहे. परंतु आज जवळजवळ या घटनेला 15 दिवसापेक्षा जास्त दिवस उलटून गेले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांची फाईल तयार केली नाही आणि त्यांना अजून सस्पेंड केलं नाही, कार्यमुक्त केलं नाही. हा अन्याय जो झालेला आहे त्या अन्यायाची दाद मागण्यासाठी शीतलचे भाऊ, वडील, आई यांनी जिल्हा परिषद शासनाकडे याचना केली, अर्ज केला, विनंती केला, परंतु त्यांच्या अर्जाची अजूनही या अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाही. यामध्ये अधिकारी काही गोडबंगाल करून नितीन देशमुख याला वाचवण्याचं काम करत आहे. नियमाची कायद्याची पायमल्ली होत आहे, परंतु ही नियमाची पायमल्ली ही लाल बावटा कधीही खपून घेणार नाही. तात्काळ जर नितीन देशमुख याला कार्यमुक्त केले नाही आणि पीडित कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्र राज्य शेतमजूर लाल बावटाचा महाराष्ट्राचा पुढारी या नात्यानं मी असं सांगतोय की या वर्धा जिल्हा परिषदला येत्या काळामध्ये प्रचंड घेराव आंदोलन करून अन्यायाची दाद मागितल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मी या ठिकाणी CO साहेबांना, आरोग्य अधिकाऱ्यांना विनंती करतो आहे की नितीन देशमुख याला तातडीनं कार्यमुक्त करावं आणि पीडित कुटुंबाला न्याय द्यावा. हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा, वर्धा.